मित्रो, जय भीम,
कितना जा रहा है अक्षय सर?
जय शिवराय, नमो बुद्धाय. मित्रो, आज आपल्या आस्क वृद्धाश्रमचा आंदोलनाचा हा आजचा 16वा दिवस आहे. या जागेवरती आपल्यासमोर दिसतात ही बेवारस अनाथ आजी आजोबा आहेत, जे पुणे महानगरपालिकेला, महाराष्ट्र शासनाला आपलं दुःख दिसत नाही, यांचा सांभाळ करण्यासाठी त्यांना वेळ नाही. यांना भूखंड आणि श्रीखंड याच्यामध्ये जास्त हे आनंद आहे, रस आहे. अनेकदा पुणे महानगरपालिकेला तथा महाराष्ट्र शासनाला आपण याबाबत विनंती केली, परंतु त्यांनी आपली विनंती धुडकावून लावली. आज आपण या जागेवरती प्राणांतिक उपोषणाला बसलो होतो. त्यानंतर आपलं प्राणांतिक उपोषण हे आपण <clears throat> बेमुदत धरणे आंदोलनामध्ये विलीन केलं मित्रो. तर मी आता हे आजी आजोबा जे आहेत यांना आपण आपल्या आस्क अनाथ आश्रम, जिथे पहिल्यापासून आपण भाडेतत्वावरती राहत आहोत, त्या जागेवरती घेऊन जात आहोत मित्रो. कारण का पावसाचं वातावरण आहे, आजी आजोबांच्या जीवाला काय पोचू नये, तर आजारी पाजारी पडू नयेत म्हणून आपण त्या जागेवरती घेऊन जातो मित्रो. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्र हो लोकांपर्यंत पोहोचवा. जय भीम.
काम करो, 350 इम्प्रूव करना है.